मी आज तुमच्या समोर तुमच्या सोबत नेता म्हणून नाही तुमचा भाऊ ना म्हणून आलेला नवीन वर्ष नेहमीच्या प्रथेप्रमाणे प्रमाणे सुरू झालेला आहे वेदांत विशेष म्हणजे आज क्रांती ज्योती सावित्रीबाईची जयंती आणि ने पाटील साहेब तुम्ही हे आंदोलन मुंबई मुंबईमध्ये आणलेलं हल्ली क्रांती ज्योती क्रांती सूर्य महात्मा अशी विरुद्ध लावू शको अशी माणसंच राहिलेली नाहीये तुम्ही पाटील साहेब उल्लेख केला की सावित्रीच्या लेखी जरूर तुम्ही सर्व सावित्रीच्या लेखी आहातच पण ज्या सावित्रीबाईंचा उल्लेख आपण क्रांती ज्योती करतो त्यांच्या ज्योती तुमच्यामध्ये तेवतेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे आणि ज्योती एक शांतपणा पण असतो मंदपणाने तेवणारे ज्योती असतात पण असंख्य ज्योती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाली कोणाची सत्ता असो जाळून खाक करू शकते आणि मग अशी पाटील साहेब तुम्ही विचारत होता ता, तर तुमच्याकडनं त्यांना प्रतिसाद पाहिजे टाळ्या जोरात पाहिजेत आवाज जोरात पाहिजे अजून येत नाही जरा एकदा दोन हाताचा टाळ्या तर मारून दाखवा माझ्या भाषणासाठी ना वाजवून घेतल्या तर तुमच्या हातात काय ताकद आहे जे हात जनतेची सेवा करतात म्हणजे मी म्हणेन तुम्ही देशाची सेवा करता ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर एक आवाज आपट एवढा येतो सरकारच्या कानाखाली आपटलं तर केवढा मोठा येतो एका गोष्टीचं मला नक्कीच एक नाही म्हटलं तरी खे है, जरूर आहे कारण मधल्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो काल पाटील साहेब आले रानडे साहेब आले त्यांनी मला आजचं आमंत्रण दिलं आणि मी त्यांना प्रश्न केला मी काय म्हणून देऊ तुमच्याकडे मी मुख्यमंत्री होतो ना पण मुख्यमंत्री असताना मी काही करू शकलो नाही मग त्यांनी मला सांगितलं की उद्धवजी बाबत हा प्रश्न आमच्या कोणाच्याही मनात नाही कारण तुम्ही ज्या काळात मुख्यमंत्री होता त्या काळात पूर्ण जग करोनाच्या संकटाचा सामना करत होता आणि हा सामना माझं नाव पहिल्या पाच हे माझं नाव नव्हतं हे तुमचं सगळ्यांचं नाव होत कारण मेहनत तुम्ही करत होता घराघरामध्ये जाऊन करोनाचा रुग्ण शोधणं त्याला औषध पाणी देणं त्याची हवाली पुसणं हे सगळं तुम्ही करत होता आणि आज सुद्धा डिसेंबर पासून तुमचा हा लढा सुरू आहे ऐकते सरकार म्हणजे आता काही दोन तीन प्रश्न पाटील साहेब तुम्ही बोलत तेच मी घेतोय त्याने विचारला ना नवरा ऐकतो का नवरा म्हणजे काय सरकारही न ऐकत ना नवरा ऐकतो तर सरकार का नाही ऐकत कारण आपण अजूनही एक थोडीशी करुणा दयाबोल तुमच्या मनामध्ये प्रत्येक वेळेला आंदोलन पेटलं मंत्री येतात आणि मग जरा हे अधिवेशन जाऊ द्या पुढच्या अधिवेशनात आम्ही याचा निकाल लावतो हो अरे पहिलं पुढच्या अधिवेशनात पहिलं तू टिकशील का तुझं सरकार राहील का तुला दिल्लीतनं जसं बोलता करा हो, जात करावं लागतं तसं तू करतो मी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात तिकडे नागपूरला होतो त्यावेळेला मला ते जुनी पेन्शन योजनेसाठी ती सगळी नेते मंडळी आली आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं मी गेलो तिकडे आणि तिथे जे मी बोललो तेच तुम्हाला सांगतो की जर आपलं वर्षातही तुम्ही माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकारी होत्या आणखीन काही सहकारी इकडे असतील काय झालं की करोनाचं संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करतो तेवढंच माझ्या ऑपरेशनचं खटलं निघलं त्यातनं जरा कुठे उभा राहतो ना राहतोय तेवढं खाली गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं माझा तुम्हाला बिगार अजूनही तुमची ताकद जी आहे ना तुमची सेवा ही ज्यांना कळत नाही ते कृतज्ञ लोक आहेत अगदी नवजात आमरे का असो शिशू असो सहा वर्षापर्यंत आज जवळपास तीन लाख बालक आहेत ज्यांना पोषक आहार मिळत नाही दुसरे जाहिराती बघायच्या गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो बघायचे आणि सुदृढ भारत गुटगुटीत मंत्री म्हणजे भारत सुदृढ नाही महाराष्ट्र सुदृढ नाही आरोग्य मंत्री सुदृढ असतील खेकडे खाऊन पण खरा जो भारत आहे त्याला सुदृढ करण्याचं काम तुम्ही करता कुपोषित असतील आणि मला माहिती आहे कुपोषित माता सुद्धा आहेत कुपोषित महिला आहेत काही गर्भवती महिला त्यांची आरोग्याची तपासणी तुम्ही करता अगदी ज्याला गरुबातीची लस असेल इतर काही लस असेल कशाला ग्रामीण भागामध्ये आयुष्याचा पहिला श्री गणेश सुद्धा तुमच्या अंगणवाडीच्या शाळेमध्ये होती होतो ना, मैं मैं भारत ना जी खरी, है, ही सगळी पिढी म्हणजे भारत घडवणारी खरी शक्ती आहे ही ताकद ही तुम्ही आहात आणि तुम्हाला द्यायला पैसे नाही यांच्याकडे जाहिराती होती उधळायला पैसे आहेत या सरकारला काय सरकार म्हणतात अरे जरा मोठे नाही बोलायचं खोके सरकार सरकार आणण्यासाठी खोके आहेत पण माझ्या अंगणवाडी आणि आशाताईंच्या मेहनतीला त्यांच्या हक्काचे पैसे द्यायला मानधन द्यायला पैसे नाही हे सरकार तुमचं आहे मी माझी जाहिरातबाजी करायला आलो नाही आता तुम्ही पाटील साहेब जे म्हणालात की यावेळेला भाजपला मत द्यायचं नाही हा तुम्हाला योग्य वाटत असेल तर जरूर द्या जरूर द्या आता बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होत तुम्ही काय राम भक्त नाही आज आज की नाही मग तुम्ही म्हणजे मध्य प्रदेशमध्ये निवडणुका जिंकले भाजपा सगळ्यांचा असा होता की मध्य प्रदेश सुद्धा भाजपा हरणार पण जिंकले जिंकल्यानंतर त्यांनाच ना कसं जिंकलो काही म्हणतात ईव्हीएम वरती जिंकले, जिंकले? पण जी कारण मीमांसा झाली त्याच्यात एक कारण आलं की लागली बहिणा लाडली पाहिना ही काही योजना तिथल्या जनतेच्या त्या महिलांसाठी तिथल्या सरकारने राबवली मग माझ्या या सगळ्या भगिनी आहेत त्या त्या लाडल्या आहेत की नाही आहेत की नाही या राम भक्त आहेत की नाही या हिंदू आहेत की नाही हिंदू असतील मुसलमान असतील काही असतील पण आज माझ्या जो जो म्हणतो ना पण तळागाळातला महाराष्ट्र इथपर्यंत कोण जात सांगितलं ना नाव माझं झालं पण त्या नावाचं खरं श्रेय हे तुमचं आहे कारण तुम्ही घरोघरी जात होता याची मला याची मला जाणीव आहे आणि म्हणून मी फार काही करू शकलो नसलो तरी देखील तुम्ही आता म्हणालात मी मिसळून पण गेलो होतो की न थांबता तुमचं मानधन वेळेवर मिळालंच पाहिजे हा आपल्या वर्षातही मंत्रिमंडळातला एक निर्णय होता आणि जर सरकार गेलं नसतं तर मी तुम्हाला सांगतो की तुमची जे काय प्रश्न आहेत ग्रॅच्युटी असेल असं तुम्ही विचारलात की आणि खायचं काय जगायचं कसं अरे जिथे लहान मुलांचा श्री गणेशा पहिले गिरवणारे तुम्ही तुम्हाला तुमच्या वृद्धापकाळाची चिंता व्यक्त करावी लागते मग कोणाचं सरकार आहे कोणासाठी चाललेलं आहे आणि कोणतं सरकार आपण आपल्या बोडक्यावरती बसवतोय हा सुद्धा एक विचार तुम्ही केवळ तुमच्या घरात नाही आजूबाजूच्या घरात सुद्धा तुम्हाला द्यायला पाहिजे आजूबाजूच्या घरात द्यायला तुम्ही लढायला उतरलेला आहात आणखीन काही दिवसांनी आशा वर्गात साशात ताई त्या सुद्धा येणार आहेत तुमच्या सोबत गावागावात मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज सांगतोय चॅनेलच्या माध्यमातून की या सर्व आपल्या ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्या सोबत पाठी नाही यांच्या सोबत लढ्यामध्ये उतरा आणि यांच्या न्याय हक्क मिळून जाईपर्यंत गोष्टी असा एक वर्ष नवीन वर्षाच्या शुभेच्छा न्यायच्यात ना एक प्रथा पडलेली आहे हॅपी न्यू इयर मग काही हॅपी है, दत्ता जयंती हॅपी कोजागिरी पौर्णिमा हॅपी हे हॅपी दिवस संपला तरी सुद्धा तोच विषय जर डिसेंबर पासून आज आणि त्याच्या आधीपासून चालत येणार असेल तर नुसत्या नववर्षाच्या कोरड्या शुभेच्छा देऊन काय उपयोग होणार आहे नवीन वर्षाच्या नुसत्या शुभेच्छा नको मला नवीन वर्षाचा निश्चय पाहिजे निश्चय माझं भवितव्य मी घडवणार माझं सरकार मी निवडणार अगदी होऊ दे तिकडे राम मंदिराचं लोकार्पण राम मंदिर ही कोणाच्या पक्षाची खाजगी प्रॉपर्टी नाही येते ती आपल्या सगळ्यांची आहे त्या विषयावर तुम्ही आपल्या समोर बोलणार नाही बोलण्यासारखं खूप आहे पण मला आता इथे राजकारण आणायचं नाही किंवा धर्मकारण आणायचं नाहीये पण तुमची सेवा करून घेऊन सुद्धा अगदी तुम्हाला लक्षात असेल तेव्हा आम्ही युतीमध्ये होतो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि तुम्हाला ते मेसमान काय नाव लावणार काय आणि मी सांगितलं तर याद राखा एका जरी माझ्या भगिनीला केसाला धक्का लागला तरी मी सरकार पाडून टाके आताच जे काही तीन बागडं सरकार जुळलेलं आहे तंगड्यात तंगड तंगड्यात तंगड खेकडा बारा शेकडा तरी सरळ जाईल करायची पण सरकार नाही सरळ सरकार असं बिघाडी सरकार जे म्हणतो ना आम्हाला म्हणत होते आता त्यांच्या सगळं बिघडले फक्त स्वतःचे फोटो छापत मध्ये तर मी ऐकलं की देशभर रेल्वे स्टेशनवरती सेल्फी पॉइंट तयार केले बरोबर फोटो बरोबर अरे बोला ना तुम्ही मोदींबरोबर फोटो एका सेल्फी पॉइंटची आरटीआयच्या अंतर्गत याला खर्च किती आला तर खर्च त्याला त्यांनी सांगितलं किती सहा का साडेसहा लाख रुपये साडेसहा लाख रुपये पाटील साहेब एका सेल्फी पॉईंटला असे देशभरात किती झाले असतील आणि सेल्फी काढून काय मिळणार तुम्हाला हे त्या तिथे जे काही चोत्रे पुरवले जातात सरकारचे जाहिरातीचे हे माझ्या इथे माझ्या कार्यकर्ते ज्या महिला आहेत ज्या देशसेविका आहेत जनसेविका आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं का, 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 हक का देत नाही सेल्फी पॉईंट काढला पंतप्रधान बरोबर काय घरात काय मिळालं रामलल्लाचं दर्शन जरूर मी सुरा जाणार आहे राम मंदिरामध्ये पण ते कोणाच्या आमंत्रणाची मला गरज नाहीये जसं मी पूर्वी गेलो होतो तसं जेव्हा माझ्या मनात येईल त्यावेळेला मी राम मंदिरात जाईल पण दर्शन घेतल्यानंतर पुन्हा प्रश्न हाच येतो की माझ्या घरामध्ये गेल्यानंतर मी माझ्या मुलाबाळांना खायला काय देऊ जो पोषक आहार तुम्ही कुपोषित बालकांना देता तुम्ही सर्व त्या कुपोषित बालकांची वगैरे काळजी घेता पण तुमचं कुटुंब कुपोषित राहत तुम्ही स्वतः कुपोषित आहात कुपोषितपणे काहीच मिळत नाहीये थोडी लक्ष द्यायचं याच्याकडे थोडी आवाज उठवायचा आणि असं निमूटपणाने काम करणं सोडून द्या तुम्ही भीक मागत नाही आहात तुम्ही तुमच्या हक्काचं मागता आहात आणि तुम्ही मी परत एकदा सांगतो नुसतं तुमची नोकरी करत नाही आहात तर ही मोठी मोठी स्वप्न राज्यकर्ते दाखवतात सुदृढ देश सुदृढ महाराष्ट्र काय बळकट हे बळकटे ते बळकटीकरण तुम्ही करता आहात जिथे आम्ही जाऊ शकत नाही तिथे तुम्ही जात आहात अत्यंत दुर्गम भागात जातात ग्रामीण भागात जाता घराघरात भागा जाता आणि तुम्ही तुमचं काम करता म्हणून असा अजिबात समजू नका की मागताय तुम्ही हा कोणी तुम्हाला काही देणं म्हणजे काही उपकार करणार नाही तुम्हाला तुमच्या हक्काचं जे आजपर्यंत मिळालं पाहिजे होतं ते मिळालं नाही म्हणून तुम्ही रस्त्यावरती उतरलेलं आहात आणि या संपूर्ण लढ्यात पाटील साहेब मी इकडे नेतेपणा करायला आलेलो नाही मी अजिबात तुमच्यावरती नेतृत्व गाजवायला आलेलो नाही मी तुमचा भाऊ म्हणून आलेलो आहे माझे सगळे सहकारी आहेत आणि माझ्या सगळ्या महिला तुमचे बांधव आणि भगिनी म्हणून आले अगदी वर्षताई सुद्धा तुमची बहीण म्हणून आलेली आहे नेतृत्व तुम्हीच करायचंय आम्ही नेतृत्व तुमचं करणार नाही तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही फूट पाडणार नाही तुमच्यामध्ये आम्ही फूट पाडणार नाही पडू देणार नाही पण जिथे जिथे तुम्हाला वाटेल आमची गरज आहे तुम्ही जसं कान आला ठक्कानी आला ठक्कानी मला बोलवलं तसे केव्हाही हक्कानी बोलवा हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या सोबत आहे एक वचन आणि हा विश्वास आहे तुमच्याकडे तरी आले नाही तुमच्या लढ्याला मी शुभेच्छा देतो आणि सरकारमध्ये दे जर जरा जरी काही सवयना असेल तर हे सरकार पडायच्या आत आथ... हॅप्पी